जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर आणि तो अजूनही अप्रुव्हल झाला नसेल, तो रिजेक्ट होण्या अगोदर काही बाबीमुळे आपले फॉर्म रिजेक्ट होत आहेत आणि तो रिजेक्ट अजूनही झाला नसेल तर रिजेक्ट होण्यापूर्वी आपण आपल्या फॉर्ममधील या दुरुस्त्या लवकरच म्हणजेच आताच आपल्या मोबाईलद्वारे हा आपला फॉर्म दुरुस्त करून घ्या. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. तर आपला फॉर्म रिजेक्ट होण्यामागील कारणे मी आता या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे मित्रांनो. पहिले कारण असे की आपण जर आपला मराठीमध्ये फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म पुन्हा एडिट करून तो इंग्रजीमध्ये भरायचा आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, आधार कार्ड, राशन कार्ड आणि इलेक्शन कार्ड या दोन्ही या डॉक्युमेंटची आपण दोन्ही बाजूने जर फोटो काढून एडिट करून अपलोड जर केली नसेल तर आपला फॉर्म रिजेक्ट होत आहे मित्रांनो. तर आपण लगेच आपले इलेक्शन कार्ड, आधार कार्ड किंवा राशन कार्ड याची जर पहिलीच बाजू अपलोड केली असेल तर आपण दोन्ही बाजू अपलोड करा मित्रांनो, जेणेकरून आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपण आपला रहिवासी पुरावा म्हणून रहिवासी पुरावा म्हणून राशन कार्ड किंवा इलेक्शन कार्ड हे पंधरा वर्षापूर्वीचे दिले नसेल आणि तर हा फॉर्म आपला रिजेक्ट होणार. रिजेक्ट होण्या अगोदर आपण त्या जागी आपली टी सी हे अपलोड करून घ्या मित्रांनो. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील राशन कार्डवरील वरील एक महिला आणि एक अविवाहित महिला यांनाच फॉर्म भरण्यास मुभा होते मित्रांनो. तर आपल्या प्रत्येक गावातील, आपल्या शहरातील महिलांनी एका राशन कार्डवरील अनेक महिलांनी किंवा अनेक अविवाहित महिलांनी फॉर्म भरलेला आहे, त्या जागी एक अविवाहित महिला आणि एक विवाहित महिला या दोघींचेच फॉर्म अप्रूव्हल होणार आहेत. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट, जर आपण हमीपत्रकातील जे नियम दिलेले होते त्या नियमाच्या यादीच्या पात्रतेत जर बसत नसेल तर आपला फॉर्म रिजेक्ट होणार आहे. आता काही मी महत्त्वाची माहिती सांगणार आहे मित्रांनो, आपल्याला सर्वांना त्या गोष्टीची माहितीची आतुरता लागलेली. तर या योजनेच्या ॲप्रुव्हलची लिस्ट म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेची लिस्ट आपल्या जिल्ह्याच्या महानगरपालिका या वेबसाईटवर चेक करा. काही जिल्ह्यांच्या वेबसाईटवर या पात्रतेची लिस्ट अपलोड करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि आपल्या हप्त्याची तारीख एकोणीस ऑगस्ट या दिवशी आपल्या खात्यात दोन महिन्याची म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये आपल्या खात्यात म्हणजे महिलांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. आतापर्यंत आपल्या खात्याला आधार नंबर लिंक नसेल तर आपण लवकरच बँकेत जाऊन आधार नंबर आपला लिंक करून घ्या किंवा आपल्या जवळच्या पोस्ट खाते पोस्ट पेमेंट बँकेचे खाते उघडून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या नातेवाईकांपर्यंत ही माहिती पोहोचवा मित्रांनो, जेणेकरून त्यांचे फॉर्म रिजेक्ट होण्या अगोदर या दुरुस्त्या करून घेतील. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्कीच एक कमेंट करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.